नमस्कार, मी किरण, Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्यांच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी वर्षावास मालिकेतील पुष्प सहावे आज रविवार दिनांक 18/8/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता कोपरगाव बुद्ध विहारात शाखेचे संस्कार उपाध्यक्ष सन्माननीय आतिश गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेच्या महिला उपाध्यक्षा आयुनी मनीषा अहिरेताई करत असताना शाखेचे अध्यक्ष आयु संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक आदरणीय रमाताई गांगुर्डे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे बौद्धांचे सण व मंगल दिन याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आयु अशोक लक्ष्मण सावंत व त्यांच्या धम्मपत्नी अर्चना अशोक सावंत आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम शाखेच्या महिला सचिवा सन्माननीय शीतलताई नरवाडे यांनी केलं व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. प्रसंगी कार्यक्रमात मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. या समय विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे, विभाग शाखा प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावले, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, संरक्षण सचिव आयु अरविंद खरात, कर्तव्यपर समता सैनिक अर्चनाताई कांबळे, प्रवीण नरवाडे, वंचित बहुजन आघाडी सहकोषाध्यक्ष सतीश वाघमारे, BT Kamble Guruji, Dattu Kamble, Bharat Avsarmal, Baburao Ingale, Mithun Kamble, Shankar Kamble, Baliram Mujmule, Satish Bansode, Laxman Kasbe, Janardan Sonawane, Ambadas Nikalje, Santosh Wagh, Vinod Bhusawale, Ashok Sawant, Adesh Sawant, Nilesh Sawant, Mukundrao Daware, Anil Kirtane, Vijay Dhawase, Sahebrao Kamble, Mohan Kamble, Bhim Kamble, Uttam Surwade, Vijay Unvane, the ग कांबळे, सुधाकर सुरवाडे, किरण शिंदे, राजेंद्र गंभीरे, मिथुन कांबळे, कौतिकराव सोनावणे, विजय उनवणे, विद्याताई उनवणे, मुकुंद डावरे, अनिल कीर्तने, उमेश आगल, राजेंद्र गंभीरे, सुनीता कांबळे आई, भारती सोनावणे, उज्ज्वला सोनारे, अनिता वावळे, योगिनी गांगुर्डे, अशा आढाव, सानप आजी, कांताबाई सागरे, अरुणा मुजमुले, शकुंतला साळवे, सरस्वती कांबळे, कल्पना प्रसाद, करुणा शिंदे, रेखा वाघ, संगीता झा, ऐश्वर्या गजधने, विद्या उन्हावणे, अर्चना सावंत, नीलम सावंत, उषा सावंत, काळूबाई कांबळे तसेच कुमारी स्मिता कांबळे, कुमारी पूजा कांबळे, कुमारी निकिता कांबळे, कुमारी अनुषा सावंत, कुमारी पृथ्वी, कुमारी साशा, कुमारी कस्तुरी, कुमार कुणाल कांबळे, कुमार भारत अवसरमल, कुमार रिदम कांबळे, कुमार प्रेम सुरवाडे, अधिराज सावंत, कुमार प्रेम सुरवाडे, कुमार आरुष सोनारे, कुमार आर्यन कांबळे, अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आदरणीय गांगुर्डे ताई यांचे विहारामध्ये आगमन झालेले आहे. तरी मी समता सैनिक अर्चना ताई त्यांना मी विनंती करेन की आजच्या वक्त्यांना आपण आदरपूर्वक विहारामध्ये घेऊन यावे.
परेड विश्राम, परेड सावधान. जय भीम, जय भीम, जय भीम.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या आदरणीय गांगुर्डे ताई यांचे विहारामध्ये आगमन झाले आहे. तरी सगळ्यांनी टाळ्यांच्या गडगडाट त्यांचे स्वागत करावे. ताई, आपले कोपरगाव विहारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. ताईंना मी आसनस्थ होण्याची विनंती करते. ताई ह्या केंद्रीय शिक्षिका श्रामणेरी व महाराष्ट्र राज्य महिला कमिटी संरक्षण उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. ह्या आपल्याला त्यांच्या नियोजित विषयावर आपल्याशी संवाद साधतील. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अल्पोपहार दाते यांच्या प्रती आपण मंगल कामना व्यक्त करू व अध्यक्ष मनोगत व आभार प्रदर्शन होऊन सर्व करून हा कार्यक्रम समाप्त होईल. तर वेळ न घालवता मी कार्यक्रमाकडे वळते. अखंड विश्वाला शांततेचे संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले व माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस, त्यागास व कार्यास माझा त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तृतीय राष्ट्र अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलदगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. तसेच इथे उपस्थित उपासक, उपासिका, बालक, बालिका व विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, तसेच आमच्या शाखेचे पदाधिकारी, वार्ड शाखेचे पदाधिकारी, समता सैनिक यांनाही माझा सविनय जय भीम.
या ठिकाणी त्रिशरण पंचशील बुद्धपूजा नमस्कार गाथा होती. सर्वांनी माझ्या मागून त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं. ज्यांना गुडघ्यात बसता येईल त्यांनी बसायचं, अन्यथा जागेवर बसायचं आणि शांततेचं सहकार्य करायचं, शांततेने हात जवळ घ्यायचे. सर्वांनी माझ्या मागून त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं.
Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho buddho bhagavā bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavata sāvakasaṅgho saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
नमो तस्स भगवतो.
Paccuppannaca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā, buddhaṃ namāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannaca ye dhammā, ahaṃ vandāmi anāgatā, paccuppannaca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā, saṅghaṃ namāmi. विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार वंदन. The Buddhist Society of India यांच्या महाउपासिका मीराताई आंबेडकर यांना माझे वंदन. तसेच राष्ट्रीय चेअरमॅन हरीश रावरेला यांना माझे वंदन. तसेच आपले भारतीय बौद्ध महासभेचे कार्य अध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनाही माझे वंदन आणि तसेच समता सेनेचे अध्यक्ष यांना माझे वंदन. तसेच शाखा क्रमांक किती आपली? 4. शाखा विभाग क्रमांक 4चे अध्यक्ष आदरणीय खंडागळे साहेब, त्यांचे सरचिटणीस कोण आहे? नाही ना? आजच्या कार्यक्रमचे अध्यक्ष गांगुर्डे साहेब आणि आयरेताई, कोषाध्यक्ष धनंजय कांबळे आणि सर्व इथले कमिटी आणि उपासक उपासिका यांना माझा सस्नेह जय भीम. मी रमा सिद्धार्थ गांगुर्डे, संरक्षण सचिवा आणि मी सामनेर बोधाचार्य झालेली आहे आणि समता सैनिक मधून मी डिव्हिजन ऑफिसर आहे आणि मी प्रमुख म्हणजे काय तर मी केंद्रीय शिक्षिका पण आहे. अल्पशा झालं इतकं आपला संस्थेपुरतं आहे की नाही. आज माझा विषय आहे काय तर बौद्धांची पवित्र सण आणि मंगल दिन. बहुतेक मला असं इथे दिसतंय की सर्वच आपल्या गेल्या वेळेस मी आली होती तर तिथे उपासिकेचं शिबिर झालं होतं, म्हणजे सगळ्यांना 90% तरी माहितीच आहे, है ना? तरी पण आपल्याला डबल डबल सांगावं लागतं. का बरं सांगावं लागतं? तर रिव्हिजन. बघा, कधी कधी माणूस विसरतो, आहे की नाही?
साजरी करायचे नाही आणि कुठले सण साजरे करायचे, म्हणजे सण साजरे करायचे नाही ते का नाही साजरे करायचे, असे संक्षिप्त असं उदाहरण देऊन तुम्ही आम्हाला पटवून दिलेलं आहे. ताई, आपले खूप खूप धन्यवाद.
आणि इथून पुढे आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी आपल्याला दान दाते आहेत त्यांच्या प्रती आपण मंगलकामना व्यक्त करणार आहोत, तर त्यांनी पुढे येऊन बसावे. सावंत कुटुंब यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून आपण मंगलकामना व्यक्त करणार आहोत.
Sabbatiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampatti meva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu.
बोला.
Sādhu, sādhu, sādhu.
आज या पावन दिनी आपण दान पारमिता पूर्ण केली. आपल्या या पुण्यकर्माच्या बलानं आपलं मंगल
दिल्याबद्दल. अखंड विश्वाला शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम.
आज पुष्प सहावे आपण इथे गुंफले, त्याला आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या गांगुर्डेताई यांनी आपल्याला आपल्या अमूल्य वेळ दिला आणि आपल्या वेळेला आपण सर्वजण हजर राहून त्यांचं जे मार्गदर्शन आपण ऐकलं त्याबद्दल मी सर्वांचे खूप आभारी आहे. आणि ताई, तुम्ही खूप असे छान मार्गदर्शन दिले. एक छोटे छोटे उदाहरण देऊन ते सण आपण का साजरे करायचे आणि का करू नये, जे करायचे नाही त्यांचे उदाहरण आपण दिले, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. त्यानंतर आपल्याला अध्यक्ष मनोगत जे गांगुर्डे साहेबांनी केले त्याबद्दल, त्यामध्ये पण साहेबांनी आपल्याला छान असे समजून सांगितले की आपण हे धम्माचा रथ कसा समोर न्यायचा आहे आणि कसं आपण सर्वांनी त्याला मार्गदर्शन द्यायचं आहे, सपोर्ट करायचा आहे, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप आभारी आहे. यानंतर आज आपल्याला समता सैनिक म्हणून कांबळेताई यांनी जी आपलं कर्तव्य कक्ष ड्युटी इथे केली त्याबद्दल मी त्यांचेही खूप आभारी आहे. यानंतर वार्ड शाखेचे आणि विभाग शाखेचे सर्व पदाधिकारी जे 8 दिवसापासून हा कार्यक्रम सुव्यवस्थित आणि पार पडला पाहिजे त्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांचेही मी आभार आहे. आणि हा कार्यक्रम एवढा व्यवस्थित असा पार पडतो ते म्हणजे भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 चे अध्यक्ष खंडागळे साहेब, मी यांचेही खूप आभारी आहे, जे तो धम्माचा रथ घेऊन आम्हाला जे मार्गदर्शन करून आमच्या सहाय्याने तो समोर न्यायचा प्रयत्न करतात. आणि आज जिथे अल्पोहार जाते सावंत कुटुंब यांनी आपला जो मेहनतीचा जो दररोज मेहनत करतात ते त्यांच्या मेहनतीचा थोडासा हिस्सा इथे दान केला, त्याबद्दल मी त्या कुटुंबाचे पण खूप आभारी आहे. आणि इथे सर्व उपस्थित परत एकदा मी सर्वांचे आभारी. तुम्ही या कार्यक्रम ऐकण्यासाठी आणि चांगला पार पडण्यासाठी गर्दी केली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि हा कार्यक्रम इथेच शरणोत्तर घेऊन संपला असे जाहीर करते. सर्वांनी अल्पोहार घेऊनच आपापल्या जसे तुम्हाला पडेल व्यवस्थित तसे घरी सुखरूप जावे ही विनंती.
Saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.